Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष शाहबाज फारुख पटेल यांच्या नेतृत्वाखाली रोनक जाहिरात होर्डिंग यांच्या विरोधात आंदोलन पनवेल महानगरपालिकेसमोर करण्यात आले. यावेळी आयुक्तांना निवेदन देण्यात आले. नुकताच खारघरमध्ये जाहिरातींचं होर्डिंग कोसळल्याचा धक्कादायक प्रकार एक जुलै दोन हजार चोवीस रोजी घडला होता. तसेच खारघर येथील पापडीचा पाडा येथे रस्त्याच्या कडेला लावलेल्या भलामोठ्या जाहिरात होर्डिंग कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने रस्त्यावर जास्त रहदारी नसल्याने कुठलीही जीवितहानी झाली नाही. सोसाट्याचा वारा सुटल्याने ही जाहिरात होर्डिंग कोसळले. यात बैलगाडीचे आणि रस्त्यावरून जाणाऱ्या टेम्पोचे नुकसान झाले. या होर्डिंग्सचे ऑडिट झाल्याचे संबंधित अधिकाऱ्याने सांगितले होते. असा प्रकार वारंवार घडून जीवितहानी होऊ नये म्हणून शाहबाज पटेल यांनी पनवेल महानगरपालिका हद्दीत जाहिरात फलक कंत्राटदार कंपनी नियमांचे उल्लंघन करत असल्याचे आरोप करत आंदोलन छेडले. याबाबत येत्या पंधरा दिवसात कारवाई केली गेली नाही तर लोकशाही मार्गाने उपोषण सुरू करणार असल्याचे सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे अनेक नेते मंडळी उपस्थित होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा. पवार साहब तुम आगे बढ़ो, शरदचंद्रजी पवार साहब आगे बढ़ो.
पनवेल महानगरपालिकेला रोनक ॲडव्हर्टायझिंग विरोधात आम्ही आज पत्र दिलेलं आहे. यांनी पंधरा दिवसात कुठलीही कारवाई केली नाही. जे पापडीच्या पाड्या इथे ते हो- होर्डिंग कोसळली होती, त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलीही या लोकांनी कारवाई केली नाही. यांना मी पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. यांनी केला नाही की मी उपोषणाला बसणार आहे, असं यांना मी अल्टिमेट आज दिलेला आहे.
खारघर आणि तळोजामध्ये जे फुटपाथावरती होल्डिंग हेवी बसवलेले आहेत रोनक ॲडव्हर्टायझिंगची, त्याबद्दल काय आपली मागणी केलेली आहे?
अधिकारी अधिकाऱ्यांनी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, जे अनधिकृत असतील त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करणार. जे फुटपायरीवर आहे त्याच्यावर आम्ही ते स्ट्रक्चर ऑडिट वगैरे त्यांनी काय केलेलं आहे ते सगळं संपूर्ण तपासून आम्ही कारवाई करणार.
आंदोलनाची पुढची दिशा तुमची काय असणार आहे?
पुढची दिशा आम्ही यांना ठरवलेली आहे. ह्यांना पंधरा दिवसात आम्हाला काही आश्वासन दिला नाही, कुठला लेखी उत्तर दिला नाही, ते आम्ही उपोषणाला बसणार.
हे जे होर्डिंग लावलं होतं, याचं ऑडिट केलं होतं आणि या ऑडिटमध्ये किती तथ्य आपण मानाल की ऑडिट झालेलं होर्डिंग पडलेले, काय सांगायला?
मला वाटत नाही ह्यामध्ये काही तथ्य आहे, नाही याचं काही ऑडिट झालेलं आहे मला वाटत नाही. दोन फुटीचा तुम्ही खड्डा काढलेला आहे, हे ऑडिट बोलताय का? तिथे कुठली जीवितहानी झाली असती त्याची जिम्मेदारी कोणी घेतली असती? पनवेल महानगरपालिकेने घेतली असती का?
असे असे बरेच होर्डिंग असतील, या अनुषंगाने आपण पुढे कसं मागणी?
सावंतभाई,
यांना आश्वासन दिलेलं आहे आम्ही लवकरात लवकर कारवाई करू आणि अनधिकृत जे पण असतील ते आम्ही काढणार, याचं आम्हाला त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
यांना जे ऑडिट रिपोर्ट देण्यात आले होते त्या कंपनीवर पण कारवाई झाली पाहिजे अशी पण मागणी आहे.
त्यांनी सांगितलेलं आहे आम्ही स्ट्रक्चर ऑडिटचे जे पण आहे त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे त्याला आम्ही ती इन्क्वायरी करू, त्याचे जे अनधिकृत असतील त्याच्यावर शंभर टक्के आम्ही कारवाई करणार.
ओके, सुद्धा दादा पुढे या जरा.
पनवेल शहर जिल्हा युवक राष्ट्रवादीच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी सर्व आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सतीशभाई पाटील, उत्तमरावजी गायकवाड, शाहबाज पटेल आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते. आज खऱ्या अर्थानं जे शाहबाजनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे, कारण आपल्या हा जिवंत उदाहरण आहे की घाटकोपर येथे जी घटना घडली तिथे पंचवीस ते तीस माणसं त्या बॅनरखाली गेले आणि अशी घटना पुन्हा वारंवार घडू नये म्हणून त्याची उपाययोजना म्हणून, कारण ज्या स्थानिकांच्या ज्या कंप्लेंटी ज्या पद्धतीने येत होत्या त्याच्यावर आवाज उठवणं कोणीतरी हे गरजेचं आहे. सत्ताधाऱ्यांना काही पडलेली नसते, परंतु हा काम एक विरोधी पक्षनेता म्हणून या नात्यानं आवाज उठवण्याचं काम शाहबाजने केले, कारण वारंवार कंप्लेंट त्या ठिकाणी आल्या आणि अनेक असे बॅनर आहेत की ते भव्य दिव्य आहेत, परंतु त्याच्याकडे स्ट्रक्चर ऑडिट असेल किंवा त्याची जी पायाभरणी जी असते ती काय पद्धतीची आहे, ते ऑडिट झाले नाही झाले, पुन्हा या ठिकाणी पनवेल शहरामध्ये घटना अशा पद्धतीची घडू नये याच्यावर एक उपाययोजना म्हणून या ठिकाणी आपल्याला निवेदन देण्यात आलेलं आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसने पंधरा दिवसापूर्वी पत्र दिलं होतं, महापालिकेने पत्राची कुठल्या प्रकारे दखल घेतली नाही, या अनुषंगाने त्यांना मोर्चा काढावा लागला, काय सांगाल?
साहेब, मोर्चा कारण आता बघा, शेवटी बाल रडल्याशिवाय दूध आई पण पाजत नाही, कारण ही ही जी स म्हणजे प्रशासकीय जे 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 अधिकारी बसलेले यांना हृदय हा वेगळ्या पद्धतीचं बसवलेला आहे. कारण ज्या ज्या वेळेला आपण कार्यकर्ते या नात्याने, कारण कोणाची तरी दखल कोणी घेतली पाहिजे, निवेदन दिल्यानंतर त्या निवेदनाकडे ढुंकून पाहत नाही, फक्त वारंवार तारखा देत असतात, त्यासाठी मग हे योग्य पाऊल उचलावं लागतंय, कारण तसं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही अशी पद्धत आहे.
असेल जे घाटकोपरची घटना घडली म्हणजे हे प्रशासन असू दे, सरकार असू दे, ही घटना घडायची वाट बघते. प्रत्येक वेळी अशाच प्रकारे मनुष्यहानी व्हावी आणि मग त्या मनुष्यहानी झाल्यानंतर मग लोकांना सरकारने पैसे द्यायचे आणि सगळं प्रकरण दडपण्याचा प्रकार आहे. याप्रमाणे आम्ही जी तळोजाला होल्डिंग पडली त्याच्याविरुद्ध आमच्या युवक काँग्रेसने आवाज उठवला. त्याच्यानंतर त्यांनी पत्र आपल्या महापालिकेला दिलं. आता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे काय उपायुक्त साहेब गावडे साहेब म्हणाले का आमच्या जे आहे ॲडव्हर्टाईजचं त्याच्यावर आम्ही विजेटीआयची चेकिंग करायला लावलेली आहे. पहिली जी चेकिंग केली ती बोगस निघाली असं त्यांचं पण म्हणणं आहे, म्हणून ते जी काळे यादीत ते टाकणार आहेत चेकिंगवाल्याला. आणि पुढच्या ज्या काही होल्डिंग्स आहेत त्याविषयी पण त्या साहेबांना बोललो. ज्या रस्त्यावर आहेत, आपण पण म्हणालेत पत्रकार बंधू, ज्या रस्त्यावरच्या होल्डिंग्स आहेत त्याचं फाउंडेशन कुठपर्यंत आहे हे त्यांनी सगळं चेक करायला पाहिजे. आणि त्या रात्रीनी त्या दिशेने आपल्याला लोकांना जी भयभीत झालेले लोक पूर्ण महाराष्ट्रात या होल्डिंगविषयी भयभीत झालेले आहेत आणि एक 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 होल्डिंग पडण्याचं सत्र चालू आहे आणि ते सत्र थांबवण्यासाठी पनवेल महापालिकेत आमच्या युवकांनी हा मोर्चा काढलेला आहे. आम्ही.